पुसेसावळी गटातून काजल कदम नांगरे पाटील आणि पुसेसावळी गणातून अनिल माने यांचा शिवसेना शिंदे गटातून उमेदवारी अर्ज दाखल. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग आला आहे. याच अनुषंगाने पुसेसावळी जिल्हा परिषद गटातून काजल सुभाष कदम नांगरे पाटील यांनी तसेच पुसेसावळी पंचायत समिती गणातून अनिल माने यांनी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज आपले उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केले. अर्ज दाखल करताना शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दोन्ही उमेदवारांनी विकास कामांना प्राधान्य देत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या उमेदवारीमुळे पुसेसावळी परिसरातील राजकीय वातावरण तापले असून निवडणूक लढतीकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, D S P News Live.
नमस्कार, माझे नाव काजल सुभाष कदम. आज अ, मला शिव शिवसेना एकनाथ शिंदे अ, धनुष्यबाण याचे ह्यासाठी मी उमेदवारी दिलेली आहे. तुम्हा सर्वांना हे रि- अ, माझी विनंती, मला येणाऱ्या पाच तारखेला बहुमतानं विजयी करा. मी माझ्या भागात जे काही अ, समस्या असेल ते मी पूर्णपणे अ, कोशिश करेन ते दूर करण्याची, माझा ते प्रयत्न राहील. आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याकडून आमच्या पुसेसावळी गटातून अ, जिल्हा परिषदसाठी मला उमेदवारी भेटलेली आहे. त्यातील जे काही तक्रारी असतील शेतकऱ्यांची म्हणा या आमच्या लाडकी बहिणींची, स्त्रियांची, मी पूर्ण निष्ठेने ते प्रयत्न करेन पार पाडायची. आमचे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अनिल दिनकर माने, राजेश कुर्ले, माजी सरपंच. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी सरपंच झालो होतो. त्यानंतर परत वीस वर्षानंतर मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती झालो होतो. पण आत्ता आज तागायत आमच्या गावात आमच्या एकनिष्ठपणे आम्ही सगळं सहकार्य केलं, म्हणजे काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलो. आज तागायत आमच्या गावाला कुणीही एवढं मोठं गाव असतं कुणीही पद दिलं नाही. पण आज मला अभिमान वाटला, आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी मला मोठं सहकार्य केलं की बाबा बाबा असल्या मोठ्या गावात मला पद दिलं लाडक्या बहिणीसाठी, याच्यासाठी. आणि मला आवड आहे कामाची. लहान वय माझ्या लहान वयापासून मला सवय आहे कामं करायची. मी लहान वय सरपंच झाल्यापासून मला सवय आहे. मला सगळ्यांनी डावलून आज मी एकनाथ शिंदे काय घेतलं तर मला खरोखर आवडलं. कराडमधलं मी बघितलं की बाबा एकनाथ शिंदे साहेबांनी असं असं केलंय, त्यामुळं मला लाडक्या बहिणीचा विषय कुणाचं काम असलं त्यासाठी मला खरोखर कौतुक वाटलं. म्हणून मी आज एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक करतो. आणि आमच्या गावात पहिल्या स्टार्टला आमच्या गावात एक मोठं मंदिर बांधले, त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी पाच लाखाचं बशी हे दिलं, देणगी दिली आम्हाला. त्यामुळे मला कौतुक आहे. त्यामुळे आमच्या गावाचा गिरिधंगवाडी, राजेश कुर्ले, गोरेगाव वांगी, पुसेसावळी, तुम्हाला सांगतो परत वडी, कळंबी, उंची ठाणे त्या परिसर पुसेसावळी सर्व पुसेसावळी गणातील सर्वांचा मला आशीर्वाद आहे. कारण मी लहान वयात मला सगळे ओळखते ती. मी सगळे मी असा असा माणूस आहे की सर्वसामान्य शेतकरी कुटुंब माणूस आहे. यांच्या घरांशाहीने माझ्यात नाही. मी लहान वयात फक्त गावचीच पदं घेतली ती या. त्यामुळं मला एकनाथ साहेबांना खरोखर मला मोठं तिकीट दिलं, त्यात माझं त्यांचा धन्यवाद आहे. मी धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.